हॅलो, तर नमस्कार मित्रांनो, दरवाजाची बेल वाजलेली आहे आणि इथे आलेले आहे पिऊ. आणखी पिऊ मावशी आणि बेला आत आलेले आहे. आणखीन त्या बाहेर गेल्या होत्या फिरायला, तर घरी आज बेलाची मावशी पिऊ मावशी आलेले आहे. आणखीन त्यांचं स्वागत आहे. आणखीन बेला खूप खुश आहे. आणखीन बेलाचा जो आनंद आहे, बेला तू सांग, नाकात बोलू नको ना दाखवू. बेला तुझा आनंद कसं कसं वाटतंय तुला मावशी आली घरी? वाव, खरं असं कसं हे वाटतंय, डेंजर वाटतंय. तर मावशीला मावशीला काय काय सांगणार आहेस? हा मावशी, आता मावशी लपालपी खेळते. हा तर चला आपण काय करू, सगळेजण लपालपी खेळूया काय. हम्म तर मावशी आता तू इकडे लप काय. हा पिऊ माव इथे लपली आणि बल्ल्या इथे लपली, ठीक आहे. मम्मा कुठे लपली? मम्मा मम्मा सगळ्या घरामध्ये राडा केलेला आहे, तर मम्मा पण इथे लपलेली आहे. चला तर आता काय करायचंय, तर मित्रांनो माझ्यावर मी राज्य घेत आहे, तर माझ्यावर राज्य आहे, तर कुठे आहे बेला? कुठे आहे बेला? इथे आहे बेला, इथे आहे. अरे वा वा वा, कसला धिंगाणा. एक बेला मम्माला दाखवते, असे लपली लप. तर मित्रांनो माझ्यावर राज्य पुन्हा एकदा आहे. तर इथे बेला आणि ही आलेले आहे. कुठे लपले, कुठे लपले? यो इथे बेला आणि बेला आणि बेला आणि इथे मावशी लपलेले आहे. यो यो इथे धिंगाणा घालत आहेत. तर धिंगाणा आणखीन, तर बेला बेला इथे लपलेले आहे. आणखी काय अंगाव देऊ, अजून लपणार आहे. तर मित्रांनो माझ्यावर राज्य पुन्हा एकदा आहे, तर मी पुन्हा एकदा आता बेलाने हे लपत आहे. तर मित्रांनो मी राज्य घ्यायला आलेलो आहे. One two three. तर मित्रांनो इथे बेला कुठं आहे? बेला कुठं आहे? वा, इथे सापडलेले आहे. तिथे मोठ्याने ओरडत. वा, yes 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 yes, कसला गोंधळ, बाप रे बाप. हे बघा बेला रागवली, बेला रागवली आणि बेलाने रागाने टॉवेल टाकलेला आहे. तर बेला खूपच चिडलेले आहे. तर बेला खूपच चिडलेला आहे. बेला भांडायला लागलेला आहे माव बरोबर. बेलाने खूपच धिंगाणा घातलेला आहे. तर बेला बेला अशी एकदम अगो चिडलेली आहे. बेलाने नवीन ड्रेस घातलेला आहे. बेला नवीन ड्रेस दाखव तुझा. बाप रे बाप, खेळायचंय म्हणतीन. बेलाने पूर्ण राडा केलेला आहे घरामध्ये. तर मावशी तिची तिला सांभाळण्याचा प्रयत्न करते पण काही उपयोग नाही. तर पुन्हा एकदा बेलाने लपलेले आहे. तर मी पुन्हा एकदा राज्य घेत आहे. तर पुन्हा एकदा आलेले आहे. तर कोण आलेलं आहे? यो, यो कोण आलेलं आहे? यो इथे बेला लपलेले आहे, बेला लपलेले आहे आणि इथे मावशी लपलेले आहे. बेला बेला ये म्हणते, बेला ये म्हणते. अरे बेला तिथे चिपकली आहे, लवकर बाहेर ये, बेला पळा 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 लवकर पळा लवकर. अरे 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 ते पळालेले आहे, बेला चिपले. औ शो, बाप रे बाप.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye. Thank you.
अजून एकदा.
Thank you, thank you, thank you बोल. Thank you, thank you.